नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आपण बनवतोय कुळदापासून जिलेबी. काही भागात त्याला हुलगे म्हणतात, काही भागात शेंगोळे म्हणतात. हे बा, एक तीन माणसांसाठी बनवतो आपण. हे बा, एक मोठी वाटी असं याचं पीठ घेतलं, कुळदाचं पीठ घेतलं. त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकणार आणि ते एकत्र करून घेणार. त्याच्यासाठी बा एक मोठी लसणाची गड्डी घेतलेली. हे बा, 8, 10 लाल मिरची घेतलेल्या आहे, त्यात जास्त तिखट आहे. हे बा, अर्धा चमचा जिरे घेतलं, एक चमचा धनं घेतले मोठा चमचा आणि कोथिंबीर घेतली. आता जिरं आणि धने न भाजताच आपण कुटून घेणार आहे थोडीशी खलबत्त्यामध्ये आणि लसूण आणि लाल मिरच्या आणि कोथिंबीर हे मिक्सरमध्ये दळून घेणार. हे चवीनुसार मीठ टाकायचं आणि तेल. धने आणि जिरे खलबत्त्यात कुटून घेतले, थोडंसं जाड भरडे ठेवले आणि त्याच्यानंतर आता हे मीठ टाकूया. आता आपण मीठ अर्धा चमचा टाकायचे, कारण नंतर आपण परत मीठ टाकणार आहे, त्याच्यामुळे मीठ जास्त टाकायचं नाही. लाल मिरची, लसूण आणि कोथिंबीर एकत्र दळून घेतली, ते आता टाकून घेऊया. त्याच्यानंतर हे पीठ आहे, हे चांगलं असं व्यवस्थित मळून घेऊया आता आपण. आणि मंडळी, जिलेबी हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात खाल्ल्या, उन्हाळ्यात खाल्ली जात नाही, कारण शरीराचं तापमान आहे आपलं जे थंडीमध्ये जे थंडी पडती ते शरीरातलं तापमान व्यवस्थित ठेवण्याचं काम जिलेबी करते. आणि हिवाळ्यामध्ये जरूर एक वेळेस खाऊन पहा, गावरान मेवा आहे. आणि आम्ही असे गावठी कुळीद आणले होते कोकणामधून, त्याच्यापासून आम्ही ही जिलेबी तयार करतोय, कुळदाची जिलेबी घेतले, कारण आपण तीनच माणसांसाठी जिलेबी बनवतो किंवा हुलगे किंवा कुळदाची शेंगोळे, त्याच्यामुळं. आणि तुमचं जर पीठ जर सैल जर झालं तर गव्हाच्या पिठाचा हात लावायचा आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. आता आपण जिलेबी तयार करूया. आणि मीठ आपण मीठ थोडं कमीच टाकलं होतं, कारण परत आपण ज्यावेळेस अंदाज ठेवणार आहे त्यावेळेस मीठ टाकणार आहे पाण्यामध्ये. पातेल ठेवले आणि पातेल तापले. आता 2 चमचे आपण तेल टाकून घेऊया. एक आणि दोन. त्यात थोडी आता कोथिंबीर टाकून घेऊ आपण. टाकून घेऊया आपण चांगलं. आता आपण पाणी फोडणी दिली आणि पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण तोपर्यंत जिलेबी वळून घेऊया. आणि बघ, पाण्यात थोडंसं मीठ टाकून घेऊ, कारण पिठात मीठ टाकलं होतं आपण. हे बघ, थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि आता आपण जिलेबी वळून घेऊया.
हे जिलेबी जर व्यवस्थित येत नसेल तर असं पीठ लावून घ्यायचं. हे बघा, आपल्याला जेवढी लांब पाहिजे तेवढी लांब वळता येते जिलेबी आपल्याला. जिलेबी, उलगे, शेंगुळे. हे बघा, हे बघा, एवढे असे लांब. अशा प्रकारे सगळी जिलेबी आपण आता वळून घेऊया. हे बघा, आता दुसरं बी असं. हे बघा, अशा प्रकारे जिलेबी आपण वळून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे शिंगोळे असे व्यवस्थित मळून हे बघा, हे असे एवढे लांब लांब शिंगोळे केले. आता बघ, याला जाळ आलेला, ताव आलेला आहे पाण्याला. आपण त्याच्यात आता सगळे शेंगोळे थोडे थोडे करून टाकायचे, नाही जास्त टाकले तर ते तुटण्याची शक्यता असते. उकळी आलेली आहे आणि आता आपण थोडी थोडी जिलेबी टाकायची, त्याच्यात एकटी टाकायची, एकटी टाकले तर तुटण्याची शक्यता असते. असे दोन दोन चार चार टाकायचे. हे बघ, एक एक असे टाकायचे. हे बघ, हे बघा, अशा प्रकारे सगळी जिलेबी आता आपण टाकून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे सगळी जिलेबी आपण टाकून घेतलेली आहे. आता हे पीठ ठेवलेले हे आता मळून घेऊ, पाण्यात टाकून ते व्यवस्थित असं मळून घेऊ आणि त्याच्यात आपण ते जिलेबीचा रसा घट्ट होण्यासाठी ठेवलेलं होतं ते आता हे बघा. हे बघा, आता जिलेबी ते आपण हे पीठ राहिलं होतं त्याचं गरम पाणी टाकून ते जिलेबी ते एकत्र करून घेऊ, म्हणजे घट्ट असा रसा येईल त्याला. आता जिलेबी आपण शिजू देऊया. हे बघा, आपली साधी सोपी जिलेबी, अशी कुळदाची जिलेबी किंवा शेंगुळे हुलगे म्हणतात ते तयार झाले. हे बघा, आता मी तुम्हाला एकदा टेस्ट करून दाखवतो. एकदम बनाट असे कुळदाची जिलेबी तयार झाली.
अशा प्रकारची आपली जिलेबी तयार झाली आहे, काढून घेतो आपण. कोरडी एकदा अशी करून बघा तुम्ही तव्यावर. अशा प्रकारची खरपूस अशी जिलेबी तव्यावरती तयार झाली. तुम्हाला खाऊन दाखवतो म्हणजे मी. जिलेबी केल्यानंतर तवा अशा प्रकारची रेसिपी कोरडी जिलेबी तेल टाकून बनवून पहा, खाण्यास अतिशय खरपूस लागते. आमच्या नमस्कार मंडळी, आमच्या रेसिपी आवडल्या लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.